अतिशय ग्रामीण भागामध्ये जनता मोदी साहेबांच्या आणि देवाभाऊच्या कामावर खुश आहे आणि एक विकासाचं राजकारण या जिल्ह्यात सुरू झालेलं आहे.
तर भाजपाला कधी या ठिकाणी सत्ता देखील मिळाली नव्हती. आपल्याला कसं वाटतं, म्हणजे कशाच्या विश्वासावर तुम्ही म्हणता की यावेळेस सत्ता मिळू शकेल?
तुम्ही म्हणता ते खरं आहे, पण आता भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे.
बेरोजगारी प्रचंड वाढली, युवकांच्या हाताला काम नाही. नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya news live मध्ये मनपूर्वक स्वागत. परभणी जिल्हा परिषदची सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि त्याच निमित्ताने आपण आज सुरेश भुमरे म्हणजेच परभणी भारतीय जनता पार्टीचे दबंग जिल्हाध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि सातत्यानं जनतेसाठी, सामान्य माणसासाठी कधी फोन घेऊन काम करणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. एकंदरीत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, एकंदर पाहायला गेलं तर सध्या निवडणूक तर 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. एकंदरीत मग आपल्या जिल्ह्याची परिस्थिती कशी आहे, काय वाटते, काय सांगाल या संदर्भात?
भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना आणि विकास कामाच्या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ताकदीनिशी मैदानात उतरलेली आहे आणि अतिशय चांगलं वातावरण, सर्वात जास्त उमेदवार भारतीय जनता पार्टीनंच 54 पैकी 49 कमळ चिन्हावर उभे केलेले आहेत. दुसऱ्या पक्षाला तर उमेदवार पण मिळाले नाहीत. कोण्या पक्षाचे 25 आहेत, कोण्या पक्षाचे 20 आहेत, कोणाचे 18 आहेत. नक्कीच ग्रामीण भागातली आणि जिल्ह्यातली मायबाप जनता विकासाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीला या जिल्हा परिषदमध्ये संधी देईल. आपण जर पाहितलं असेल, अतिशय ग्रामीण भागामध्ये जनता मोदी साहेबांच्या आणि देवाभाऊच्या कामावर खुश आहे आणि या परभणी जिल्ह्याला बऱ्याच दिवसानंतर राज्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या रूपाने मिळाल्यामुळं आणि एक विकासाचं राजकारण या जिल्ह्यात सुरू झालेलं आहे. त्यामुळं नक्कीच सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं आणि भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, मंडळ अध्यक्ष असेल, मोर्चाचे अध्यक्ष असतात, जिल्ह्याचे पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या मेहनतीच्या जोरावरच आम्ही ही निवडणूक ताकदीनिशी लढवत आहोत आणि मायबाप जनतेच्या आशीर्वादाने नक्कीच भारतीय जनता पार्टीचा झेंडा या जिल्हा परिषदेवर फडकेल.
नक्की साहेब, तुम्हाला एक विश्वास आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, परंतु आपण जर मागील बरेच 10-15 वर्षामध्ये जर बघितलं तर भाजपाला कधी या ठिकाणी सत्ता देखील मिळाली नव्हती. आपल्याला कसं वाटतं, म्हणजे कशाच्या विश्वासावर तुम्ही म्हणता की यावेळेस सत्ता मिळू शकेल?
तुम्ही म्हणता ते खरं आहे. मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 5 जिल्हा परिषद सदस्य होते.
पण आता भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे. जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेले आहे. दुसरीकडे माजी आमदार माजी मंत्री सुरेशरावजी वरपुडकर साहेबांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. माजी आमदार सीतारामजी गंधाडे मामा भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि मी गेल्या 7 महिन्यापासून या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे. सर्वसामान्य जनतेच्या सहकार्याने आणि भारतीय जनता पार्टीने एका सामान्य कुटुंबातून मला जिल्हाध्यक्ष केल्यामुळे आणि मी काम करणारा कार्यकर्ता आहे. नक्कीच या जिल्ह्यामध्ये आम्ही एक चांगली संघटना आणि एक पक्षाची ताकद गाव पातळीवर भारतीय जनता पार्टीचे विचार नेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आमची संघटना सज्ज आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास कामाच्या योजना आमच्याकडे फार मोठी ताकद म्हणजे मोदी साहेब आणि देवाभाऊ आहेत. त्यांच्याच विश्वासावर सबका साथ सबका विकास याच धर्तीवर यावेळेस जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
नक्कीच सर, त्याचसोबतच आपण ज्यावेळेस भाषण करता, ज्यावेळेस सोशल मीडियावर आम्ही बरेच दिवस ऐकले की विकासाची खासदारला सांगता विकासाची काही कामं दाखवा आणि 1 लाख रुपये घेऊन जा, किती वेळेस लागेल 1 लाख रुपये? काय एकदा तर त्याची वेळ पडली की नाही, काय सांगा?
आपल्याला मी अभिमानानं सांगतो, परभणी जिल्ह्यामध्ये जे काही विकासाचे कामं झाले ते भारतीय जनता पार्टीमुळेच झाले. परभणी ते गंगाखेड रोड असेल, परभणी ते जिंतूर रोड असेल, खानापूर फाटा ते पालम रोड असेल, Nanded ते पाथरी रोड असेल, पाथरी ते सोनपेठ रोड असेल, आता समृद्धी महामार्गाचे जे कामं झाले ते भारतीय जनता पार्टीमुळेच झालेत. मेडिकल कॉलेज मंजूर झालं, गिरीश महाजन साहेब मंत्री असताना, आरोग्यमंत्री असताना त्यांच्या सहीनं मंजूर झालं आणि देवाभाऊ मुख्यमंत्री असताना त्यांनी मंजूर केलं. एक IT नावाची कंपनी या शहरामध्ये माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांनी मान्यता मिळालेली आहे. बाप नावाची कंपनी इथं आली आपल्या सेलूला आणि विविध विकासाचे कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहेत. या जिल्ह्यामध्ये गेल्या 35 वर्षापासून उद्धव सेनेचा खासदार आहे, उद्धव सेनेचा आमदार आहे. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही उठसूट मोदी साहेबावर बोलायलेत, भाजपवर बोलायलेत, पालकमंत्री महोदया बोलायलेत, तुमचं एखादं विकासाचं काम दाखवा. या परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेने तुम्हाला दोनदा आमदार, तुम्ही आता तिसऱ्यांदा लोकसभेला निवडून आलेत, 11 वर्षापासून खासदार आहेत. आम्ही आपल्याला साधा प्रश्न विचारला, आपलं एखादं विकासाचं काम दाखवा आणि 1 लाखाचं बक्षीस घेऊन जा.
त्यांच्याकडे विकास कामं सांगायला काही नाही. उठसूट भारतीय जनता पार्टी बोलणं, टीका करणं हे त्यांचे कामं सध्या सुरू आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की कोणाच्याही भूलतापेला बळी न पडता केंद्रात सरकार मोदी साहेब कमळाचं आहे, राज्यात सरकार देवाभाऊ कमळाचं आहे, जिल्ह्यात पालकमंत्री माननीय नामदार मेघना दिदी कमळाचे आहेत. त्यामुळं जिल्हा परिषदेचा सदस्य सुद्धा कमळाचाच होणार आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. आणि या जिल्हा परिषदेवर मी तुम्हाला अभिमान सांगतो, परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेच्या आशीर्वादानं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार.
नक्की साहेब, विश्वास देखील तुम्हाला तितकाच आहे. त्यासोबतच साहेब आपण एक गंधर्व पाहायला गेलं, जगात जर्मनी भारतात परभणी म्हणतात. परभणी ही मराठवाड्यातली सगळ्यात विकासापासून वंचित असलेला जिल्हा म्हणून ओळख होती इतके दिवस. जर आपली यदा कदाचित जर भाजपाची जर जिल्हा परिषद सत्ता मिळाली, सत्ता लागली तर आपल्याकडे विकासाचं विजन काय असेल, विकास काय करायचा आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीने आम्ही सर्वजण बसून आदरणीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे असतील, परभणी जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे प्रमुख माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब असतील, स्वतः जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही सर्वजण बसून आमचा वचननामा काढलेला आहे. त्या वचननाम्यामध्ये आम्ही पूर्ण मुद्दे घेतलेत, काय कामं आजवर केलेत, आम्ही काय करणार आहोत, ते सर्व मुद्दे घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि या अगोदर आम्ही विकास करून दाखविला आहे. जनतेचा विश्वास फक्त भारतीय जनता पार्टीवरच आहे. भारतीय जनता पार्टीला मतदान म्हणजे जिल्हा परिषदच्या एखाद्या सामान्य उमेदवाराला मतदान, भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे मोदी साहेबाला मतदान, देवाभाऊला मतदान, मेघना दिदीला मतदान, परभणीच्या विकासाला मतदान. आणि दुसरीकडे काय आहे हो, परभणी जिल्ह्याच्या बाहेर कोण ओळखीतो या उद्धव सेनेना? आणि जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्ष आहे, शिवसेना आहे, त्याला शेवटी निधी कोणाला मागा लागतो? आम्हालाच मागा लागतो. त्यामुळे डायरेक्ट परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेने भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला निवडून द्यावं. मी तुम्हाला अभिमान सांगतो, काल परवा सर्वे झाला, 49 पैकी सध्या 38 जागा भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये दाखवत आहेत निवडून येणाऱ्या. आमचा प्रयत्न असा आहे की आणखी जास्तीत जास्त लीड जागा कशा येतील त्यासाठी आम्ही आता प्रयत्न करीत आहोत.
भाऊ, एकंदर पाहायला गेलं तर तुम्ही सध्या युवा जिल्हाध्यक्ष देखील आहात. सध्या जर आपण परभणीची परिस्थिती पाहायला गेली तर परभणीच मराठवाड्याची परिस्थिती पाहायला गेली, बेरोजगारी प्रचंड वाढली, युवकांच्या हाताला काम नाही. मग हे जिल्हा परिषदची सत्ता जर आपल्या जिल्ह्यामध्ये आली तर युवकांच्या बेरोजगारीसाठी आपल्याकडे कन्सेप्ट आहेत का, संकल्पना आहेत का, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीनं आम्ही जाहीरनामा काढलेला आहे. केंद्रात सरकार मोदी साहेबांचे, राज्यात सरकार देवाभाऊंचे मी आणि जिल्ह्यात पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे आहेत. नवतरुण युवकांसाठी आमचा रोजगारासाठी काहीतरी उद्योग, आता एक तर IT company आम्ही आणली, आणखी काय कंपनी आणता येईल, काय करता येईल, आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि केंद्रात सरकार असल्यामुळे तात्काळ ते मंजूर होईल. त्याचबरोबर आपण सांगतो, माता भगिनीसाठी सुद्धा मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सरकारनं सुरू केली, त्यामुळं ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला आमच्यावर खुश आहेत. तरुणांसाठी सुद्धा, तरुणांना गॅरंटी आहे. आपण पाहिलं असेल, नोकर भरती देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळातच जास्त प्रमाणात झाली. तरुणांना रोजगार मिळावा यासाठी परभणी जिल्ह्यासाठी आम्ही तात्काळ प्रयत्न करणार आहोत. एखादा मोठा उद्योग जिल्ह्यावर कसा येईल यासाठी पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
धन्यवाद भाऊ. जाता जाता संपूर्ण जनतेला, जिल्हाभरातील मतदारांना काय आवाहन करायला, काय सांगाल चॅनलच्या?
मायबाप जनतेला विनंती करतो हात जोडून, भारतीय जनता पार्टीला एकदा संधी द्या. जे 25 वर्षात विकास झाला नाही ते 5 वर्षात पुढच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करू. तुम्हा सर्वांना माहित आहे, आम्ही काम करणारे 18-18 घंटे काम करणारे कार्यकर्ते आहोत, सामान्याच्या हाकेला धावून जाणारे आहोत. त्यामुळं एकदा संधी भारतीय जनता पार्टीला द्यावी. धन्यवाद.